दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री शेखर पाटील भैयासाहेब, संस्थापक अध्यक्ष, स्वराज्य ग्रुप, Maharashtra राज्य, खासदार धनंजय महाडिक, युवा शक्ती राधानगरी तालुका अध्यक्ष, proprietor Balaji builders and developers Kolhapur, chairman खासदार धनंजय महाडिक दूध संस्था, संस्थापक शेखर पाटील फाउंडेशन, संचालक राजश्री वृद्धाश्रम, प्रोप्रायटर हॉटेल बावर्ची कोल्हापूर. सध्या सामाजिक आणि गावचा गोडवा असलेले चित्रपट हे प्रेक्षकांच्या भेटीस येताना पाहायला मिळत आहेत. चित्रपटगृहामध्ये या चित्रपटांना भरभरून प्रतिसाद देखील मिळत आहे. अशा धार्मिक चित्रपटांच्या यादीत आता आणखी एक नवाकोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येण्यास सज्ज आहे. या चित्रपटाचे कथानक एका लेखकाचा प्रवास मांडणार आहे. पायवाटाची सावली असे या चित्रपटाचे नाव असून तो तेवीस मेला संपूर्ण Maharashtra त प्रदर्शित होणार आहे. लेखकाच्या खऱ्या आयुष्यातील खडतर प्रवास व चित्रपटामधून मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. तसेच या यात सुंदर गावातील जीवनशैली आणि साधी राहणीमान लोकांना फार आकर्षित करणारा आहे. या चित्रपटाचे निर्माते, लेखक, दिग्दर्शक मुनावर शमीम भगत, बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध संगीतकार अनिल बिस्वास यांचे सुपुत्र अमित अनिल बिस्वास, या चित्रपटाचे वितरक अकात डिस्ट्रीब्युशन्सचे संस्थापक चंद्रकांत विस्पुते आणि समीर सक्सेना हे उपस्थित होते. मीना शमीम फिल्म्स प्रस्तुत पायवाटाची सावली या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची व लिखाणाची धुरा मुन्नावर शमीम भगत यांनी उत्तमरित्या पेलवली आहे. तर चित्रपटाच्या निर्मितीची बाजू मीना शमीम फिल्म्सने सांभाळली आहे. तर संपूर्ण चित्रपटाचे संगीत अमित अनिल बिस्वास यांनी केले आहे. तर समीर सक्सेना यांनी एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आणि सिंडिकेशनचे काम केले आहे. या चित्रपटात विजे भाटिया, शाल्वी शहा, रेवती अय्यर, प्रसाद माळी आणि शीतल भोसले हे कलाकार आहेत. या चित्रपटाबाबत बोलताना दिग्दर्शक लेखक मुन्नावर शमीम भगत यांनी त्यांचा अनुभव शेअर करत असं म्हटलं की एका गावात अनेक वर्ष पाऊस पडलेला नसतो. तेथील लोक पाण्याविना आपला उदरनिर्वाह कसा करतात, त्यांची पाण्याप्रतीची तळमळ या चित्रपटात रेखाटली आहे. आयुष्यात हरलेला व स्वतःला निराशेच्या डोहात बुडवलेल्या या एका लेखकाची दुर्दशा यात मांडली आहे. प्रेक्षकांना या चित्रपटाचा ट्रेलर नक्की आवडेल अशी मी आशा करतो. तसेच काहींना असं वाटेल की हे माझ्यासोबत देखील घडलं आहे. काहींना आपल्या खऱ्या आयुष्याच्या वास्तवाची देखील प्रचिती होईल. सर्वांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन एकदा नक्की पाहावा अशी मी आशा करतो. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
हे पिक्चर नाव आहे पायवाटाची सावली आणि वेगळं पिक्चर आहे. ह्याच्यामध्ये बॉय मीट्स गर्ल आणि ते मा बाप पैसेवाला आणि आई गरीब आणि सर्व काही नाही आहे. त्याच्यामध्ये नुसतं हेच आहे की लोक विश्वास करतात देवावरती आणि देव त्यांचा ऐकतो की नाही.
म्हणजे मायथॉलॉजिकल नाही आहे, पण याच्यावरती माणसाचे प्रश्न जे असतात मनात त्याचं म्हणजे उत्तर दे देण्याकरता हे पिक्चर केलं आहे मी. आणि एका माणसाची जर्नी असते की तो अगदी खाली प- अगदी पडलेला असतो आणि तिथून तो वर येऊन संत ब- त्याचा ट्रान्सफॉर्म होतो, तर ते कसं होतं आणि त्याची जर्नी कशी झा होते ते दाखवायला हे पिक्चर केलं आहे. Thank you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.